साहेब दबाव आहे का या गोष्टीसाठी?
नाही नाही
मग शनिवार रविवार आपण सुट्टीच नव्हती घ्यायला पाहिजे होती जर उपाशी माणसं बाहेर बसले तर.
हो, शनिवार रविवार सुट्टी घेतलेली नाहीये. मी स्वतः सीओ साहेबांसोबत
अहो,
तसं नाही करायला पाहिजे.
होतोय.
यांचा प्रयत्न आहे,
तुमच्यावर जे अधिकारी याच्यात याच्यात सामील आहेत त्यांचा दबाव आहे का?
महिला दिनाचा कार्यक्रम होता, महिला दिनाच्या तसा कुठलाही दबाव
कोणत्या मंत्र्याचा दबाव आहे का? मग साहेब कशाला जनतेचा आमचा बघता? तात्काळ मार्गी लावा प्रश्न.
यांचा प्रयत्न काय माहिती आहे का?
तात्काळ तात्काळच मी लावलेला आहे. फक्त चौकशी होणं गरजेचं आहे.
एकही वॉशरूमला पाणी ठेवत नाही. या- याला लॉक मारतात ना, तिकडच्या वॉशरूमला पाणी नाही.
करा लगेच.
का ती माणसं नाही?
म्हणजे कंटाळा आणतात.
त्यांना काय होत नाही?
हे हे कसे राहतील? ती जर तुम्हाला एवढी पाहिजे होती तर तुमच्या चुकीमुळे ती बसतात, त्यांची व्यवस्था कोण करेल?
वॉशरूम सरकारी याच्यातला अधिकाऱ्यांसाठी आहे का फक्त? जनतेसाठी नाही आहे का? द्या आम्हाला लेखी, जनतेसाठी नाही.
याला तुम्ही लॉक लावून जाता रात्री, ते कुठे जातील?
गव्हर्नमेंटचा आहे ना त्या, तुमचं घरचं नाही ना मिळत लॉक लावून जायला.
तुम्हाला तेवढी तर पाहिजे गांभीर्य.
आमच्या खिशातले पैशांनी ते एक एक गोष्ट आहे, जनतेच्या खिशातले पैशांनी आहे.
तहसीलवाले पाणी नाही ठेवत, उठून जाऊ दे म्हणून का काय?
तुम्हाला पगार पण जनतेच्या खिशातून जातो. आमचा जो कर कट होतो ना त्याचा पगार भेटतो प्रशासनाला.
मग याला लॉक मारून जातात तुमच्या माणसं.
प्रशासन ते झाले असेल
आमचे गैरसोय होत असेल तर मग आम्ही न्याय कुठे मागायचा?
का चूक होते? रस्ता बसल्यावर चूक व्हायलाच नाही पाहिजे.
विचारणा करतो मी. मी माहिती घेतो आधी, आधी
ही गलचेपी
वॉशरूम वॉशरूम
माहिती घेतो.
चालू आहे, इथलंच काही चालू आहे देशात.
तुम्हाला सांगायला
नाही नाही, ऐका, नाही नाही, माझ्यावर प्रेशर नाहीये म्हणूनच दादा तुम्हाला सांगतोय मी.
यांच्यावर प्रेशर आहे, आम्हाला माहिती आहे. तुम्ही प्रेशर वाईज ही कारवाई करत नाही, तुमचे अधिकारी आम्हाला माहिती आहे.
मला चौकशी झाल्याशिवाय, ऐका ना,
म्हणून आमचं म्हणणं आहे की ह्यो जो चौकशी अहवाल येईल तेव्हा येईल. ह्यो ज्यांनी केलाय कसूर त्याच्यावर आता
चौकशी अहवाल आपल्याला दुपारपर्यंतच आम्ही पाठवून देतो, एवढं तुम्हाला आश्वस्त करतोय.
आम्ही पाठ आम्हाला
बघू आप- चौकशी अहवाल बघून
हो, ऐका ना, ऐका ना,
पाठवून करा.
घेऊ आपण.
हे बघा, तुम्ही तुम्हाला विश्वास, तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवा.
दुपारी
हे बघा, तुम्हाला विश्वास, सहा तारखेला बोललो होतं की सात तारखेला कमिटी जाईल, तर कमिटी पाठवली, आज परत पाठवली. ऐका तुम्ही, माझं म्हणणं काय आहे, आज दुपारपर्यंत वाट बघा. आपण त्या व्यक्तीचा
यांचं म्हणणं आहे, इथंच वाट बघतील.
इकडे बघा, आमचं म्हणणं इथंच आहे, आम्हाला
ऐका ना, पण बाकीचे पण लोक येत आहेत, बाकी काय मला विचार, ऐका ना,
आम्ही अडवत नाही रस्ता साहेब. आम्ही जनतेची सेवा करणं कोणाचं काम अडवणार नाही साहेब. रस्ता ठेवून देऊ.
आणि
आम्हाला वरिष्ठ अधिकारी, तुमच्या व- जिल्हा लेवलचा वरिष्ठ अधिकारी इथे पाहिजे, त्यांनी आम्हाला सांगावं. आमचा तुमच्यावर विश्वास उरला नाही तालुका लेवल.
पण तो तो अहवाल तो अहवाल घेऊन मी तिथे येतो.
बोलवा बोलवा साहेबांना बोलवा.
मी शिवसाहेबांशी पण या विषयावर बोलतो.
बोलता नाही
सीओ साहेब आम्हाला इथे पाहिजे, वरिष्ठ अधिकारी आम्हाला इथे पाहिजे.
अहो पण एवढे दिवस काय केलं मग? सीओ साहेबांशी बोलले नाही का तुम्ही?
आमचा
साहेब,
मी त्यांच्याशी बोलतो.
तुमच्यावर विश्वास उरला नाही.
ऐका,
तुमचं म्हणणं आहे, आम्ही रस्त्यावर बसू.
जोपर्यंत सीओ साहेब इथे येत नाही तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही.
माझा माझी विनंती आहे तुम्हाला की हो, ऐका माझं, आपण
ऊन कडकडीच आहे, लहान मुलं आहेत
आम्ही लहान लहान मुलं घेऊन
साहेब.
साहेबांशी लगेच बोलतो, लगेच बोलतो.
तुम्ही सांगत असाल एक मिनिटात आम्ही रस्त्यावर बसतो.
अहो ते ते एसी
मी तुम्हाला तशी कधीच म्हणणार नाही.
तुम्ही सांगता इथं नका बसू, तुम्ही सांगत असाल रस्त्यावर बसा, आम्ही रस्त्यावर बसतो.
मी तुम्हाला रस्त्यावर बसा नाही, आपला जो मंडप आहे तिथंच बसा. मी तुम्हाला तो
का मंडपात तुम्ही बसून दाखवा ना. लहान लहान मुलं आम्ही घेऊन आलोय. तुमच्या ऑफिसला थोड्या बाजू का? त्यांच्यामुळे आम्ही इथे येत आम्ही पण इथेच थांबतो.
लहान मुलं का उन्हात ठेवू का आता आम्ही? त्यांना काळजी आहे का त्यांचे?
मी लगेच सीओ साहेबांशी ह्या विषयावर बोलतो.
बोला बोला बोला.
बोला बोला, आम्ही इथंच वाटतो.
आम्ही इथंच थांबतोय. बोला बोला, लगेच बोला, आम्ही इथंच थांबतो.
नाही, ऐका ऐका. बाकीचे पण लोक येतात म्हणून
रस्ता ठेवून द्या, रस्ता.
रस्ता एक ठेवा आणि बाजूला बसून घ्या. बसून घ्या. ज्याला जायचंय यायचं तो येईल.
थांबा, अक्षय मागे सरका सुनील. रस्ता ठेवा, रस्ता ठेवा.
आज आज पडले हे दोघं दोन दिवस सुट्टी घेऊन मोकळे होते.
आणि आम्ही उपाशी राहतो.